आज ज्या 25 लाखाच्या प्रॉपर्टीबद्दल बोलणार ना मी, ती प्रॉपर्टी लयच भारी आहे. तुम्ही बघू शकतात लोकेशन एकदम जबरदस्त लोकेशन आहे आणि घर जे असणार आहे कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये असणार आहे. बरं, स्क्वेअर फीट काय असणार आहे आणि बघायला गेलं लोन होणार का नाही, एक एक तंतोतंतची माहिती तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून भेटून जाणार आहे. फक्त शेवटपर्यंत एक रिक्वेस्ट करणार आहे की व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची. फक्त 25 लाखामध्ये एक 4 मजलीचे मोठे रो हाऊससारखे घर कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये विकायला आलेले आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views channel आहे. 25 लाखाचे जे घर आहे त्याच्याबद्दल तर माहिती तर आपल्याला भेटणारच आहे, पण ज्यांना पण मालकाचे थेट नंबर पाहिजे असेल डायरेक्ट पुण्यामधल्या, मी हे बोलत नाही की एक एरिया असणार आहे, संपूर्ण पुण्यामधल्या वेगवेगळ्या एरियामधल्या प्रॉपर्ट्या अपलोड होत राहतात या वेबसाईटवरती. हे बाजूला तुम्हाला दिसत आहे आणि त्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण जाऊन तुम्ही रजिस्टर करा आणि डायरेक्ट मालकांचे वेगवेगळे लोकेशन टाका तिकडे रजिस्टर केल्यानंतर आणि डायरेक्ट मालकाचे जे घर आहे विकायला, ओके. आणि रेंटलसुद्धा आपण चालू केलेले आहे, तिथं तुम्ही रेंटवर सुद्धा जाऊन घरं वगैरे बघू शकतात. भरपूर प्रॉपर्ट्या दिलेली आहे, वेबसाईट खाली दिलेली आहे. मंडळी, अजून एक सांगणार आहे की बघा, मी बोलायला विसरत जातो अगदी जवळजवळ या आपल्या या चॅनलवरती भरपूर आउटरेटचे फ्लॅट असू द्या किंवा इंडिपेंडेंट घरं असू द्या, आउटरेट म्हणजे विकायला येतात. तसंच आपण रेंटलसुद्धा चालू केलेले, रेंटल म्हणजे रेंटवर देण्यासाठी सुद्धा चालू केलेले आणि ते लवकरात लवकर आपण आपल्या या चॅनलवरती अपलोड करणार आहे ते व्हिडिओ आणि रेंटल असणार आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे. आणि मला असं वाटतं की कोणाला पण रेंटवर पाहिजे असेल तर त्या व्यक्तीने आमचे व्हिडिओ बघायला पाहिजे. रेंटलचे भरपूर येणार आहे थोडे दिवसामध्ये. तुम्ही बघू शकतात की इकडं डायरेक्ट ओनर म्हणजे मालकांच्या प्रॉपर्ट्या इकडं अपलोड करण्याची मोहीम चालू झालेली आहे, एकदम डायरेक्ट आणि एक रुपया तुम्हाला कमिशन द्यायची गरज नाही. राहिलं ह्या 25 लाखाच्या घराचा प्रश्न, तर तुम्ही माझ्या पाठीमागला एरिया तुम्ही बघू शकतात. कोणाला असं वाटेल की हे झोपडपट्टीमधलं दाखवतं, अहो मंडळी झोपडपट्टी वगैरे काय नाही, पाठीमागं बघा तुम्ही कसल्या बिल्डिंगा आलेल्या आहे, जबरदस्त लोकेशन आहे. आणि या जबरदस्त लोकेशनमध्ये तुम्हाला फक्त 25 लाखामध्ये एक 4 मजलीचे इंडिपेंडंट रो हाऊस भेटणार आहे आणि अगदी बजेटमध्ये आहे.
आणि बघायला गेलं कागदपत्र क्लिअरच असणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. काय होतं माहिती आहे का, लोकांना काय पाहिजे माहिती आहे का, सातबाऱ्यावाली जमीन पाहिजे, त्याच्यावरती रो हाऊस पाहिजे. मला हे सांगा, पुण्यामध्ये कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये सातबाऱ्याचे जमीनवाले घर कुठं भेटतात का? आणि जे लोक सर्च करतात ना त्यांना कळायला पाहिजे की काय आपण बोलतो, काय बघतो. बरं, फ्लॅट घ्यायला गेलं तर तो एकदम इझिली सौदा असतो फ्लॅटचा. फ्लॅट लगेच भेटतो आपल्याला कागदपत्र, पण त्याच्यामध्ये समाधान होत नाही. आपल्याला काय पाहिजे की आपली स्वतःची एक टू व्हीलर समोर लागली पाहिजे. आता हे जे 25 लाखाचे एक नाही, 2-3 टू व्हीलर पार्क करू शकतात. मी टू व्हीलरबद्दल बोललो, मी फोर व्हीलरबद्दल नाही बोललो, नाहीतर गैरसमज करून बसणार ह्या घराबद्दल की फोर व्हीलरचं पण बोललो होतो तुम्ही व्हिडिओ. नाही मंडळी, इकडं तुम्हाला कमिशन द्यायला लागणार आहे. मी तुम्हाला सांगतो ना का, पुढं सांगतो. पण ज्यांना पण बघा, माझा हा व्हिडिओ बघा, हे मेसेज जे आहे ना, ज्यांना जागा विकायची किंवा फ्लॅट विकायचं किंवा इंडिपेंडंट घर विकायचं, पुण्यामध्ये असू द्या किंवा पुण्याच्या बाहेर असू द्या, तर त्या लोकांपर्यंत माझा मेसेज पोहोचवा. तुम्ही माझ्या चॅनलवरती व्हिडिओ मला पाठवा. माझा नंबर आहे व्हॉट्सअपचा, खाली पण दिलेले आहे, 9028750499. डायरेक्ट मला व्हॉट्सअपवरती व्हिडिओ पाठवू शकतात 3-3 मिनिटाचे. ज्यांना जागा विकायची, ज्यांना घर विकायचे, कोणाला रेंटवर पण जायचं असेल ना पुण्यामधल्या काही घरं वगैरे, फ्लॅट वगैरे, ते लोकंसुद्धा मला संपर्क करू शकतात. मंडळी, आज ज्या प्रॉपर्टीबद्दल आपण चर्चा करणार आहे ना, खूप भारी एरिया आहे, खूप भारी लोकेशन आहे. आणि मी तुम्हाला 25 लाखाचं बोललो. आता महत्त्वाचं बघायला गेलं, या घरामध्ये काय काय असणार आहे, लोकेशन तर अजूनपर्यंत ऐकलं नाही. बँक लोन जे आहे पर्सनल बँकेचे लोन होणार आहे. इथं कुठलं पर्सनल बँकेचे लोन तुम्ही करू शकतात. आता लोकांना काय वाटतं माहिती आहे का, की जे मोठमोठ्या इंटरनॅशनल बँक आहे त्या बँकेकडून लोन व्हायला पाहिजे. मला हे सांगा मंडळी, की असे जे मोठमोठ्या बँकेचे जे होणारे घरांचे लोन वगैरे काय असंच होतं का, सांगा मला. त्यांचे रेट पण तेवढा असतात, करोडोच्या प्रॉपर्ट्या असतात, बरोबर ना. बरं, हे जे घर आहे, जास्त टाईम न घालवता तुमचा मी सांगतो, हे घर जे आहे पुणे एअरपोर्ट, येरवडा, नागपूर चाळ या लोकेशनला आहे. अजून एक घर आहे येरवडा गांधीनगर या साईडला आहे. ती पण प्रॉपर्टी जी आहे ना खूप भारी आहे बघायला गेलं. फक्त 17 लाखाचे रेट ओनरने सांगितलेले. आणि ह्या घराला जे 25 लाखाचा का बोललेलं आहे की हे घर जे आहे 25 लाखाचे थोडे मोठे घर आहे. आणि मोठे का आहे की खाली जे आहे एक हॉल, किचन जे आहे हॉल आहे, आणि बाथरूम आहे इथं. खूप भारी, म्हणजे बघायला गेलं एकदम कमी बजेटचा हा आपल्याला रो हाऊस पाहायला भेटणार आहे. मी एवढंच बोलणार आहे की तुम्ही प्रत्यक्षात यावे आणि बघावे. तुम्हाला पसंत पडलं तेव्हा त्याची डील करा. असं नाही की जबरदस्ती कोण करणार आहे तुम्हाला, नाही. मंडळी, आपल्या या चॅनलवरती बरेचसे मालक लोकांचे, ओनर लोकांच्या प्रॉपर्ट्या इकडं तुम्हाला दिसणारच आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक काम करायला लागणार, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा. आणि माझा जो लोकेशन असतो, मी जिथं ब्रोकरेजचं काम करतो तो एरिया जो आहे पुणे एअरपोर्ट रोडमधला आहे. आणि बाकीचे जे प्रॉपर्ट्यांची मी माहिती सांगतो वेगवेगळे असतात. आता काही लोकांना असं वाटतं की हे माणूस नुसतं येऊन बसूनच सांगत असतो, तर त्यांना वाटू द्या. पण काय होतं माहिती का, मालक लोकांना आपण सांगितलं की प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाठवा, डिटेल पाठवा, डिटेल पाठवून देतात ते. मग ते व्हिडिओ जसं सांगतो आपण, आपले जसे व्हिडिओ असतात तसे नाही पाठवतात. मग मी काय करतो, डायरेक्टली बोर्ड लावायचा आणि डायरेक्टली त्या प्रॉपर्टीबद्दल बोलायला चालू करायचं. आता बसून पण माहिती दिली तर ती पुरेशी असती. आता बघा, हे जे 25 लाखाचे हे जी माहिती तुम्हाला माहिती आहे की खाली एक हॉल आणि बाथरूम, मग वरती गेलं तर बेडरूम आणि किचन त्यांनी तयार केलेलं आहे. जो तो माणूस आपल्या आपल्या हिशोबामध्ये जे इंडिपेंडंट असतात तसं बनवतो माणूस. आणि वरती एक टेरिसच्या वरती त्यांनी हे केलेलं, बसायला उठायला बसायला जागा, मग वरती परत पाण्याच्या टाक्या दिलेल्या, म्हणजे टोटल 4 मजलीचे हे रो हाऊससारखी सिस्टम त्यांनी बनवलेली आहे. आता हे खरेदी करायचे असेल का हे बघायला यायचे असेल तर माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, तुम्ही थेट मला संपर्क करू शकतात. मला कॉल करण्याच्या ऐवजी मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज पाठवू शकतात की हे प्रॉपर्टी बघायला यायची का. मी फ्री असलं तर मी तुम्हाला 100% सांगणार की तुम्ही या. ओके. आणि पुण्यामधल्या वेगवेगळ्या लोकेशनच्या तुम्हाला घरं वगैरे बघायचे तर तुम्ही जावा, तिकडं जाऊन तुम्ही काय करा, व्हिजिट करा, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. अजून एक सांगतो मी तुम्हाला की लोक काय करतात माहिती का, की एक नंबर घेतात आणि 4 व्हिडिओ बघत बसतात आणि ते 4 व्हिडिओ, एक नंबर जो असतो मालकाचा नंबर असतो आणि त्याच मालकाला त्या 4 प्रॉपर्टीबद्दल विचारत बसतात. तुम्ही सांगा असं कसं होणार का? तो मालक जो आहे त्याच जो प्रॉपर्टीचा व्हिडिओ चालू आहे आणि त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नंबर घ्यायचा त्या प्रॉपर्टीचा, तर तेव्हा तुम्हाला ती प्रॉपर्टीचा मालक कळणार तुम्हाला. तर असं नको करा, असं करा. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या Pune Property Views चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय.